नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अत्यंत फायदेशीर ठरत आहे. मित्रांनो, आता याच योजनेअंतर्गत बोरवेलसाठीही अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना बोरवेलसाठी 50,000 रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य मिळणार आहे. सिंचन सुविधासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मित्रांनो, आपल्या Friend of Kisan या यूट्यूब चॅनलला 1000+ सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्याबद्दल आणि आमच्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. चला तर मित्रांनो, पाणी टंचाईच्या समस्येमुळे अनेक शेतकरी सिंचनाच्या सुविधेसाठी मोठा खर्च करण्यास भाग पडतात. त्यामुळे शासनाने शेततळ्यासाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन पद्धती, PVC पाईपसाठीही अनुदान देण्याची तरतूद केली आहे. मागील 5 वर्षात शासनाच्या मदतीने हजारो शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा मिळाली आहे. आता बोरवेलचा समावेश केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर आता कोण अर्ज करू शकतो आणि अर्जासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते पाहूया. मित्रांनो, आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारा आणि 8 उतारा, दारिद्र्य रेषेच्या खालील कार्ड, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपर प्रतिज्ञापत्र, संबंधित क्षेत्रातील गट विकास अधिकाऱ्यांचे शिफारसपत्र, ग्रामसभेचा ठराव, जागेचा फोटो, पाणी उपलब्धतेचा दाखला, 500 फूट अंतरावर कोणतीही विहीर नसल्याचा दाखला. तर अर्जदाराने हे सर्व कागदपत्रे अर्ज मंजुरीनंतर संबंधित विभागाकडे सादर करावी लागतील. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.